एक भाऊ म्हणून खंबीरपणे उभा राहिलेले आहेत आपलं सगळ्यांनी बघितलं मीडियात ताईंनी हाक दिली होती आणि त्या हाकेला मनोजदाने साथ घातली होती त्या आपल्या भगिनी भगिनीला बहिणीला न्याय मिळवून द्यायचा आहे त्या ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना मी विनंती करतो आपण या व्यापक बहुतेकीच्या निमित्ताने आपलं मनोगत या ठिकाणी मांडावं आदरणीय ज्ञानेश्वरीताई मुंडे जोरात घोषणा देऊया अमर रहे अमर रहे सर्वांनी हात उंचावून ताईंच्या पाठीशी आपल्याला खंडूर उभारायचंय तुम्ही म्हणायचंय महादेव मुंडे अमर रे अमर अमोर अमर अमोर धन्यवाद केला मी जे हे एकवीस महिन्याचा प्रवास केला आहे एक विधवेला जे तिच्या नवऱ्याच्या न्यायासाठी विष प्यावं लागलं तेव्हा जेव्हा विधानभवनात आवाज उठवला गेला तरी पण मला असं वाटलं नाही की मला न्याय मिळत भवनापर्यंत बी विषय गेला तरी मला वाटलं नाही मला न्याय मिळेल तेव्हा मी दादांना आवाज दिला की दादा आता तुमच्या खरंच मला ह्या न्यायासाठी तुमची गरज आहे तेव्हा दादांनी मला तत्काळ भेटायला आले आणि मी पण दादांची भेट घेतली आणि म मी दादांना एवढंच म्हणलं की दादा मला मुख्यमंत्री साहेबांना भेटायचं आहे दादांनी मला म्हणजे मी नऊ महिने जे झंझत होते मला मुख्यमंत्री साहेबांची भेट पाहिजे होती ती दादांनी मला दोन दिवसात टाईम मिळवून दिला मुख्यमंत्री साहेबांचा आणि मुख्यमंत्री साहेबांनी बी सांगितलं आहे की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही खरंच मुख्यमंत्री साहेब मी तुम्हाला आता धन्यवाद देते की तुम्ही मला ते शब्द दिला आणि ते शब्द जेव्हा पाळताल तेव्हा खरंच खरच मी तुम्हाला मानेल खरंच आपल्या राष्ट्र महाराष्ट्राचे तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि आमचे जा, देव आहात म्हणून ज्या ज्यावेळेस आरोपी गजाआड जातील आठ दिवसात त्यावेळेस आपण खरंच मुख्यमंत्री साहेबांचे बी धन्यवाद केले पाहिजे की गरीब कुटुंबाला ते धावून आले पण ह्यांचं सगळं श्रेय मी आज दादांना देत आहे की दादांनी मला त्यांच्यापर्यंत माझा आवाज त्यांच्यापर्यंत नेला आणि सुप्रिया बी आहे माझा आवाज देशापर्यंत नेला पूर्ण आपल्या संसदेमध्ये सुप्रियाताईंनी बी आवाज दिला जितेंद्र साहेबांनी बी माझा आवाज लक्षवेधी मांडली पुन्हा प्रकाशदादा सोळंके यांनी पण मांडली मी सगळ्यांचे आभार मनापासून व्यक्त करते आणि माझ्या न्यायाच्या लढ्यात तुम्ही सगळे माझ्यासोबत राहा आणि दादा तुम्हाला आज वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देते माझं बी आयुष्य तुम्हाला लाभो आणि अशा जशा ज्ञानेश्वरी आहेत पीडित पीडित कुटुंब आहेत त्यांनी प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे आणि दादा तुम्ही आज तुम्हाला संघर्ष योद्धा म्हणतात पण मी आज तुम्हाला नवीन नाव देते की दादा तुम्ही समाज सुधारक आहात प्रत्येक समाजासाठी तुम्ही एक आदर्श बनाल आणि तुमचा इतिहास खूप चांगला आहे आणि अजून चांगला राहील भविष्यात बी तुम्ही आमच्या कुटुंबाला साथ द्या म्हणजे माझ्या लेकरांबाळ मलाच नाही माझ्या न्यायामध्येच नाही तर माझे लेकर बाळ जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमची साथ राहू द्या त्यांना आणि तुमच्या आशीर्वादाखाली माझे लेकर मोठे होऊ द्या मी एवढंच बोलेन माझे दोन शब्द सांगतो नक्कीच ताई दादा आपल्या पाठीशी खंबीरपणे आहेत मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना त्या अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना कोणती ना जात ज्यांचे कोणता धर्म ज्यांना दुःख भिजले दोन अश्रू माणसांचे माणसांना ज्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत ते अश्रू थांबविण्यासाठी आणि माणुसकीचा जागर घडविण्यासाठी आज ज्ञानेश्वरी ताईंच्या मुखातून मनोज दादांसाठी समाजसुधारक असा शब्द उद्गारला गेला कार्याची पोचो पाउती ही कार्याची पोचपावती आहे आणि खरंच दादा आपण या दोन्ही कुटुंबाच्या इथून पुढच्या काळातही जी जी संकट येतील त्या प्रत्येकावर मात करण्यासाठी आपण आमच्या सगळ्यांसाठी खंबीर आहात आणि म्हणून दादांना या व्यापक बैठकीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या सामाजिक न्यायाच्या भूमीकडे लागलेले आणि म्हणून दादांना या व्यापक बैठकीला भाषणाला निमंत्रित करण्यापूर्वी मला मनावस वाटत प्रत्येक वादळ मी माझ्यात आत्मविश्वास आहे पायाखाली जमीन पाठीशी आकाश आहे मातीमध्ये पाय रोवून मी सह्याद्री सारखा ताट आहे जाऊन सांगा त्या गुंडांना तुमची मनोज दादा जरांगे पाटील यांच्याशी गाठ आहे यानंतर